सातपूर औद्योगिक परिसरातील बाबासाहेब बेकर्स या प्लॉटमध्ये बसवण्यात आलेल्या नवीन लिफ्टचे टेस्टिंग सुरू असताना मात्र अचानक ही लिफ्ट तुटून खाली पडल्याने या लिफ्टमधील एक बत्तीस वर्षीय इसम ठार झाला, तर सोबतचे आणखी तिघे इसम गंभीर जखमी झाल्याचा प्रकार काल सायंकाळी घडला आहे. सातपूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सातपूर औद्योगिक वसाहतीतील नवीन बाबासाहेब बेकरीत काल दुपारी चारच्या सुमारास मटेरियल वाहून नेणाऱ्या लिफ्टचे टेस्टिंग काम सुरू होते. या दरम्यान अचानक लिफ्ट उंचावरून खाली पडल्याने लिफ्टमधील बत्तीस वर्षीय कुणाल मोटवानी हे लिफ्ट उंचावरून खाली पडल्याने त्यांच्या डोक्याला गंभीर जखम झाली. त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता त्यांचा मृत्यू झाला. तर त्यांच्यासोबत असलेले पंचवीस वर्षीय शाहरुख खान, सव्वीस वर्षीय दिनेश कुमार, वीस वर्षीय कमलेश कुमार हे तिघेही गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी सातपूर पोलिसांनी अपघाताची नोंद घेतली असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास सुरू आहे.